तर जय भीम सगळ्यांना. भीम जयंतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ एडिट करणं झालं नाही, कारण दोन दिवस इकडंच होत होतो आम्ही, त्यामुळे व्हिडिओ एडिट करणं झालं नाही. व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. आमच्या गमती जमती व्हिडिओतल्या पहा सगळ्या. तर पार्ट दोन येतील, दोन पार्टमध्ये व्हिडिओ करते, कारण की लय मोठा व्हिडिओ टाकला तर कुणी बघणार नाही त्यासाठी. बुद्धीच्या सागरातील मंथन भीमात होते, समतेच्या भावनातील चंदन भीमात होते, तालात जीवनाच्या विषमता नाचली ही न्यायाची रागदारी गुंजन भीमात होते. संकल्प या मनाचा क्रांती करून गेला, निधड्या मनाचा मोठा होऊन सिंह गेला, दीपविले कैक ज्ञानी माझ्या युगंधराने, इतिहास घडविला माझ्या धुरंधराने. ही आस नाही केली श्रीमंतीच्या धनाची, फुलविली बाग ऐसी येथे परिश्रमाची, दुःखाला झेलणारा काळाला छेदणारा, गुणवंत पाहिला मी अन्यायी झुंजणारा, विसरून गेला शेवटी जातीयतेची ज्वाला, भीमराव माणसाला माणूस करून गेला. आता मीच घासली असती पाण्यात जाऊन बरं का, पण नको बाबा म्हणलं, हात सुजल्यात माझं त्या दिवशी. कुठे तयांची पायरी, तिकडं लावा रिक्षाचा खालचं भीती तसंच झाडून. कुठे तयांची पायरी, रमाबाईचे नशीब मोठे, झाली भीमाची नवरी, हसत मुखाने सदा ओढली. मस्त झालं धुवून, आता वाळलं की रांगोळ काढायची इथं. तर नंतर छान असा झेंडा लावायचा आहे. ह्याची टिपूसवली थोडीशी इथं. तर नंतर झेंडा लावायचा. घरात तयारी चालली पूजेची. मी नील घ्यायला आलते बाहेर. चला आता माझी चालली या फोटोंना पुसून काढलं छानपैकी. घर माझं जळालं होतं का नाही त्यावेळेस या फोटोंना सुद्धा हाय लागली होती बघा. हो का, इथं दिसतंय काय, चिरल्यात तडकल्यात फोटो. हो का, हाय लागली होती, पण नशीब काचांना काही सुद्धा झालं नाही. हाय अशा आहेत काचा.
स्वरांजली वाहिते, स्वरांजली वाहिते, गाऊ भीमबुद्धाची गीते. आणखी माझी तयारी व्हायची आहे. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आता बघा सगळं माझं झालेलं आहे, घरातलं पण पूजा ही सगळं झालं आहे. आता आम्ही चाललोय तिकडं, जयंतीला चाललोय. तर माही आवरती माहीचं आणि हार फुलं घेऊन चाललोय. मी काल दुपारीच मेहंदी काढली. मला एक तर मेहंदीचा एवढा शौक नाही बरं का, पण तरी पण मी मेहंदी काढली आहे. म्हणजे असं कोणी नाही काढू वाटत मला मेहंदी. लय दिवस झाले मेहंदी काढलेली, एवढी रंगली बघा. माहीची दाखवते तुम्हाला. माही इकडे ये ग, माही इकडे ये की.
पैसे काढून घ्या.
कॅरी बॅग सापडती का नाही आजच्या दिवस तुम्हाला? माहीनं आमच्या दोन दोन गजरं लावले त्या, आणि मला एकच दिलाय, त्यांनी तीनच गजरं आणलं मोजून.
फुलं आणायचे तुम्हाला. त्या अध्यक्षानं बोलावलं तुम्हाला.
तर माहीनं बघा बाळ मांडीवर घेतले. तर या ताई आहेत ना, त्या ताईंची नात आहे ती, आणि माही बसली तिला मांडीवर घेऊन, तिला लई भारी वाटत होतं. सम्मा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. मेहंदी दाखवते, दाखव का माही तुझी मेहंदी. बघ मी काढली अशी, अशी दाखव माही, अशी.
थांबा की.
रात्री मी काढली हो काय मी.
थांब जरा, नाव टाकू दे, नाव टाक, नाव टाकू दे.
राहू दे की व्हिडिओ चालू.
होय, हा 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 बस का असं बस. नाव हे ना काढताय का नाव?
एवढ्या उशीर असते सकाळीच होते पूजा.
नऊ दहाला पूजा सांगितलं.
कधी करते तुम्ही सकाळी? सात आठ वाजताच असते पूजा.
लय टाइम झाला, उन्हा तारीख झाला का.
मग काय झालंय तर बारा वाजता असते.
सकाळी या पोरींना बोलून राहिले काढून पूजा. तेव्हा तर म्हणली पूजा करा. हो, आता कुठं आलं?
कुठं भेटलं फोटो ते?
हा? ही होय. मी ह्यांच्यातलाच आहे, ही कोणाच्यातला काय माहिती मला.
नाही नाही, सावित्रीबाई फुलेचा फोटो नव्हता, कुठं भेटला?
होता की.
होता की.
आणि मला फोन केलता हाय का म्हणून.
नाही, सिंगल आहे का?
नाही नाही, गेल्या वर्षी.
होय.
अशी जोडी बसत नव्हतं ना.
सिंगल अंगणवाडीत भेटला.
हम्म, हो अंगणवाडीत.
कोणाला?
ते अंगणवाडीत असेल ग.
होय. सीताजी लिहिताय काय? हम्म.
फोटो पडतील का?
नाही,
गेल्या वर्षी पडलं होतं बांधलं.
बांधलंय त्याला, शिवून घेतल्यानंतर एवढा उशीर झालाय.
गेल्या वर्षी पुढच्या ते होत्या ग, पुढच्या केल्या
शिवलंय ह्या वर्षी, त्याच्यात तर एक तास गेला. तुम्हाला बोलायच्या आधीपासून ते चालू होत.
बाकीच्या पुढचे कुठं ठेवलं?
हे काय ह्याच्या माग लावले
हो, तिथं एक आहे तिथे.
होय, तिकडं लावायसाठी होय.
हा हा.
ए चला का, अकरा वाजून गेल्या, पूजाला एवढा उशीर असतो का? ए आशु बाल वैशी आहे की आता बाल काय होत नाही त्याला बाल. काय राहिले अजून?
झालं आता, थांबा थोडं राहिलं त्यावर. तिथं कुठले का पांढऱ्याची भेट आहे. पांढरे मोबाईल मध्ये सर्च करायचं नावाची. माझ्याकडे नाही मोबाईल.
एक राहिली. ठीक आहे, ठीक आहे.
एक सर्च करते का?
मॅडम यायच्या नाही त्या काय मॅडम? आले त्या का? बशीला सुद्धा बोलवलं बरं का, बनसुडे बाईला सुद्धा बोलवलं. म्हणलं अनुमान कशाला आपल्याला, कसं आपल्या पोरात लगीन असलं. काय म्हणलं?